धाराशिव पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक ढोकी गण क्रमांक तेहतीस वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे अधिकृत उमेदवार राहुल दादा पोरे यांच्या पाच क्रमांकासमोरील बटन व निशाणी सिलेंडर, गॅस सिलेंडर यांच्या समोरील बटन दाबून आपण भरघोस मतांनी त्यांना विजयी करायचं आहे. आज आपण एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सामोरं गेलेलो आहोत. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस साली विश्वरत्न बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुक्यांचा आवाज, मुक्यांचा प्रश्न बाहेर काढण्यासाठी एकोणीसशे वीस साली मूकनायक हे वृत्तपत्र काढलं. त्या मूकनायकाच्या वृत्तपत्राला टायटल सर्व हरिभक्त पारायण, सर्व वारकरी संप संप्रदायातील सर्व बांधवांचं संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं टायटल दिलं आणि त्या टायटलला नाव असं होतं आणि ते अभंगवाणीचं टायटल असं होतं की काय करू आता धरून या भीड, निसर्त तोंड वाजविले, नवे मुखियाची जाण सार्थक लाजून नवे हित. हे टायटल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या मूकनायक वृत्तपत्रामध्ये दिलं. म्हणजे जो वंचित, जो बहुजन, जो पीडित, जो शोषित, जो आदिवासी बांधव आहे, जो दरे कपाऱ्यांनी आपलं पोट भरत आहे, आपला उदरनिर्वाह करत आहे, त्यांचा आवाज हा खचलेला आहे, हा पिचलेला आहे, हा त्यांचा आवाज मुका झालेला आहे. तो मुका आवाज बाहेर काढण्यासाठी एकच मूकनायक आले, ते भीमराव म्हणजे बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. यांचाच नातू म्हणजे आम्हा वंचितांचे नेते श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे आम्हा वंचितांसाठी संपूर्ण भारतभर नव्हे तर महाराष्ट्रामध्ये चार हजार kilometre S C S T ओबीसींच्या हितासाठी लढलेले आहेत. चार हजार किलोमीटरचा प्रवास त्यांनी केलेला आहे. आता बांधवांनो, वेळ आलेली आहे एस सी एस टी ओबीसींच्या या वर्गीकरणामध्ये आपणाला साडेआठ लाख रुपयाचं क्रिमिलेअर लागू केलेलं आहे. तर आता असे अनेक कायदे, असे अधिक अधिनियम आमच्यावरती लादून आम्हाला शिक्षणापासून, शेतीपासून, आपल्या हक्कापासून वंचित केलं जाणार आहे. तरी आपला हा हक्क वाचवण्यासाठी आपण गण क्रमांक तेहतीस मधील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय राहुल दादाराव पोरे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावं आणि आपला हक्क आपण धाराशिव पंचायत समितीच्या ढोकी या गण क्रमांक तेहतीसच्या या सभागृहामध्ये, धाराशिव पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आपण पाठवावा आणि हा श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचा शिलेदार म्हणजे राहुल दादाराव पोरे यांना आपण प्रचंड बहुमताने त्या शिलेदाराला आपले प्रश्न सोडवण्यासाठी या सभागृहामध्ये पाठवावं, एवढीच मी आपणास विनंती करतो. मी संतोष कसबे, वंचित बहुजन आघाडी प्रणित मांग हितकारणी सभा तथा मातंग समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य याच्या संपर्क प्रमुख या नात्याने आपणास विनंती करत आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय लहुजी, जय संविधान, जय वंचित.